शेलगाव देशमुख येथे आमरण उपोषण सुरू. भीमराव कचरू सदार घरकुलासाठी उपोषण. मेहकर तालुक्यातील शेलगाव देशमुख येथे भीमराव कचरू सदार हे आपले घरकुल मंजूर झाले असून ते सरकारी जागेत राहत असताना त्यांच्या नावावर जागा नसल्यामुळे, त्यांच्या नावावर गाव नमुना 8ची नक्कल नसल्यामुळे घरकुल होत नाही. ते होण्यासाठी व त्यांची राहत असलेली सरकारी जागा ही नियमाकुल करून देण्यात यावी यासाठी त्यांनी शेलगाव देशमुख येथील ग्रामपंचायतला वेळोवेळी निवेदन देऊन सादर केले. त्यांनी मेहकर पंचायत समितीला सुद्धा निवेदन सादर करून दिलेले आहेत, परंतु त्यांच्या अर्जावर आजपर्यंत कोणतीही कारवाई झाली नाही. त्यामुळे त्यांनी शेवटचा पर्याय म्हणून आमरण उपोषण सुरू केले. त्यांनी पत्रकाराशी आपल्या प्रतिक्रिया देताना सांगितले आहे की त्यांच्या म्हणण्यानुसार ते सदर जागेमध्ये मागील 20-25 वर्षापासून वास्तव्यास आहेत. त्यांच्या अवतीभोवतीसुद्धा लोकवस्ती आहे. अशा अतिक्रमित लोकवस्तीवर इतर असलेल्या लोकांना 8 ग्रामपंचायत दिलेल्या आहे, परंतु मला मात्र दिलेले नाही. त्यामुळे त्यांनी ग्रामपंचायत शेलगाव देशमुख तथा पंचायत समिती मेहकर तसेच जिल्हाधिकारी यांना सुद्धा निवेदन दिलेले आहे. उपोषणकर्ते म्हणणे आहे की मला माझे घरकुल हे अपंग कोट्यातून देण्यात यावे. सदर उपोषणकर्ते हे 40% अपंग असल्यामुळे त्यांना त्या कोट्यातून घरकुल देण्यात यावे अशी त्यांची इच्छा आहे. तसे त्यांनी निवेदनाद्वारे सुद्धा प्रशासनास कळविले आहे. तसेच त्यांचे नाव हे 3 ते 4 वेळेस घरकुल यादीमध्ये आलेले आहे, अशा प्रतिक्रिया त्यांनी पत्रकारासोबत संवाद साधताना दिल्या आहेत. तेव्हा ह्या उपोषणकर्त्याच्या बाबीकडे प्रशासन कोणत्या नजरेने बघते, संबंधित उपोषणकर्त्यास कोणत्या प्रकारे न्याय देते हे पाहणे आता आवश्यक आहे. आपण पाहता IB7 news. तालुका प्रतिनिधी प्रल्हाद खोडके, मेहकर.
आज रोजी मेहकर तालुक्यातील शेलगाव देशमुख येथे एका इसमाने आपले आमरण उपोषण टाकलेले आहे. त्यांची समस्या अशी आहे की त्यांना घरकुल त्यांचे वेळोवेळी येऊन सुद्धा त्यांना घरकुलाचा लाभ तो शेलगाव देशमुख येथील ग्रामपंचायत व मेहकर येथील पंचायत समिती त्यांच्या घरकुलाचे नियम घरकुल हे देण्यास टाळाटाळ करीत आहेत. त्याविषयी त्यांनी आज रोजी शेलगाव येथे ग्रामपंचायत समोर आपले उपोषण हे टाकलेले आहे. तेव्हा त्यांच्या काय समस्या आहेत हे आपण स्वतः प्रत्यक्ष जाणून घेऊया त्यांच्या तोंडून. तर आपण माझ्यासोबत बघू शकता त्यांच्या.
ग्रामपंचायत देऊ शकत नाही, कारण मी एका हाताने अपंग असल्यामुळं हे माझे यादीमध्ये नाव आलं होतं. हे पुन्हा दिल्लीचे पत्र, ग्रामविकास मंत्रालय माझ्या इकडे कागदपत्र असताना पण मला ग्रामपंचायत डावलून राहिली, होत नाही म्हणते ग्रामपंचायत.
कारण काय सांगितलं?
ते कारण नाही सांगितलं त्याने काही.
ठीक आहे, तर याविषयी आपण आजपर्यंत ग्रामपंचायत शेलगाव आणि पंचायत समिती येथे लेखी निवेदनं देऊन सुद्धा त्याच्यावर त्यांच्या काय प्रतिक्रिया आल्या?
काहीच नाही आलं अजून. लेखी लेखी दिले ते अर्ज, पण त्याला प्रतिक्रिया काहीच घेतली नाही. बीडीओ साहेबांना सांगितलं की होत नाही. आम्ही बीडीओ साहेबांना विचारलं होतं, बीडीओ साहेबांना सांगितलं की होत नाही म्हणे तुमचं. वापस आलो मी अर्ज देऊन.
त्या संदर्भात आपण SDO साहेबाकडे गेले असता त्यांनी आपल्यासोबत काय चर्चा केली?
हा, SDO साहेबाकडे गेल्यानंतर SDO साहेबांना आम्हाला सांगितलं की काय हरकत नाही म्हणे, अपंगाची पहिलीच केस माझ्याकडे आलेली आहे म्हणे, नियमानुकूल करून म्हणे तुमचं होऊ शकते म्हणे, तेवढा SDO साहेबांना सांगितलं. पण
आज रोजी आपण ज्या जागेत राहतात तिथे आपण कायम वास्तव्यास किती सालापासून आहात?
तिथे 25 ते 30 सालापासून.
तुमच्या आजूबाजूला अजून कोणी लोक राहत असतील?
हो, माझ्या आजूबाजूला सर्व राहतात, माझे शेजारीच राहतात आजूबाजूला. त्याला प्रत्येकाची अडचणीला तयार झाला, फक्त माझीच राहिली त्या एरियामध्ये.
तर तुम्ही इथे कायम वास्तव्यात असताना सुद्धा तुम्हाला त्यांनी या योजनेचा लाभ दिलेला नाही?
नाही, काहीच नाही, काहीच नाही. मी अपंग असताना मला कोणतं त्याच्यापासून मला बाकीचे बी ना लाभ सारे माझे वंचित राहिलो मी अपंग असताना. मला राशन कार्डाचे काय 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 माझ्यावर अडचण नकल नसल्यामुळे मला कोणतीच स्कीम नाही मिळाली शासनाची.